नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, एक खुशखबर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे जी आपल्या परीक्षेच्या संदर्भात आहे, तलाठी भरतीसाठीच आहे. डिसेंबरमध्ये तलाठ्याची भरती होण्याची शक्यता आहे आणि आपण तयारीला लागलं पाहिजे. आता मी हे कशाच्या आधारावर बोलतोय तेही मी तुम्हाला स्पष्ट करतो. या आधीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं होतं, माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी या संदर्भात सांगितलेलं होतं की डिसेंबरपर्यंत जाहिरात येईल, 1700 जागांची ती जाहिरात असेल. रिक्त पदं किती आहेत त्याबद्दल मी आज बोलतो आणि त्याच्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं होतं. त्यामुळं जाहिरात ही डिसेंबरपर्यंत नक्की येईल. जे विद्यार्थी बऱ्याच दिवसापासून ही वाट पाहत आहेत की सर कधी जाहिरात येईल, आम्ही तलाठी भरतीची तयारी करतो, आम्ही सरळ सेवेची तयारी करतो आणि बरेच जण या परीक्षेसाठी उत्सुक आहेत. शेवटची परीक्षा 2023मध्ये झालेली होती, त्याच्यानंतर तलाठ्याची परीक्षा झालेली नाही. ग्राम महसूल अधिकारी जो आपण म्हणतो, जो ग्रामीण जी प्रशासकीय किंवा महसूल व्यवस्थेचा एक महत्त्वाचा कणा म्हणून त्याच्याकडं पाहिलं जातं, त्या संदर्भात आपण थोडक्यात समजून घेऊ नक्की बातमी काय आहे. बातमी काय आहे मित्रांनो पहा, आणि त्यानुसार तुम्हाला तुमचा आत्ता ही जी बातमी आहे ती 27 ऑक्टोबर 2025 लोकमत जळगावच्या जिल्हा संदर्भातली आहे. जळगाव संदर्भातली जरी असली तरी आपण ओव्हरऑल महाराष्ट्रात एकूण पदं किती आहेत याबद्दल पाहणार आहोत. डिसेंबरमध्ये तलाठी भरतीचं वार आहे आणि त्याचबरोबर पेसामधले जी 71 रिक्त पदांमुळं पेसा क्षेत्राला सुद्धा त्यांनी म्हणलेलं आहे दिलासा मिळेल. परंतु एकूण बातमी काय बघा, राज्यात 2018-19 आणि त्यानंतर 2023 नंतर तलाट्यांची पदं भरली गेली नाहीत, बरोबर. मात्र जिल्हा प्रशासन अनुकंपाधारकांना संधी दिल्याने जिल्हा प्रशासनाला काही दिलासा मिळालेला आहे. अशाच महसूल मंत्र्यांनी तलाठी भरतीची प्रक्रिया हाती घेतली जात असल्याचं जाहीर केलं, जे मी सुरुवातीला तुम्हाला म्हणलेलं आहे. आणि जळगाव जिल्ह्यातील 71 रिक्त पदांसाठी डिसेंबर अखेरीस प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळं अतिरिक्त गावांचा पदभारातून अनेक तलाठ्यांना मुक्ती मिळणार आहे. कारण की झालंय काय की 2023 नंतर तलाठ्याची भरती झाली नाही, त्यामुळं जो ग्राम महसूल अधिकारी आहे त्याच्यावर अनेक गावांचा अतिरिक्त कारभार आहे. त्यामुळं जे काम वेगानं व्हायला पाहिजे ग्रामीण पातळीवरचं ते वेगानं होत नाही आहे. त्यामुळेच महसुली मंत्री म्हणतायत की आम्ही लवकरात लवकर याची काय करतोय, जाहिरात घेऊन येतोय. राज्यात महसूल विभागाकडे सुमारे 3000 पदे रिक्त आहेत. त्यात सर्वाधिक 2471 पदे तलाट्यांची असल्याचे सद्यस्थितीत ते आहे आणि सद्यस्थितीत एका तलाट्याकडं 3 ते 4 गावांचा कारभार दिला गेला आहे. प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस तलाठी जातोय. आता मी आपल्याच तलाठी फॅक्टरी यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की अजून एक बातमी होती की <coughs> आता त्यांनी कंपल्सरी केलेलं आहे की 4 दिवस त्यांनी त्याच्या ऑफिसमध्ये येणं हे कंपल्सरी केलेलं आहे. आणि मी जे त्यात सांगितलं तो शॉर्ट्स मी बनवलेला आहे आपल्या इन्स्टाच्या पेजवर तो आहे की 4 दिवस तलाट्याला त्या गावातल्या त्याच्या कार्यालयात येणं बंधनकारक आहे, जेणेकरून ग्रामपातळीवरची गावातली कामं वेगवान पद्धतीनं पुढं निघतील आणि सर्वसामान्य माणसाला त्याच्यामुळं दिलासा मिळेल. आता ही जर 1700 जागांची ती भरती त्यांनी लागलीच हाती घेतली आणि ती करून घेतली तर जे अतिरिक्त भार जे सध्या कार्यरत असणारे तलाठी आहेत यांच्यावर पडतोय तो कमी होईल, बरोबर. त्यामुळं जाहिरात ही येणार आहेत, महसूल मंत्री त्यावर वारंवार बोलतायत. त्यामुळं सांगण्याचा मुद्दा काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. जर तुम्ही तयारी करताय तर त्या तयारीला आता वेग दिला पाहिजे. जो आपला अभ्यासक्रम आहे, मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित बुद्धिमत्ता आहे आणि GS GK आहे, याच्यावर भर दिला पाहिजे. तलाठी फॅक्टरीमध्ये आपण माननीय बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण अभ्यास करतो, यातला त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण तयारी करणार आहोत. मराठीसारखा विषय असेल, इंग्रजीसारखा विषय असेल, शिंदे सर स्वतः घेणार आहेत आणि महाराष्ट्रातले सर्वोत्तम निकालामध्ये शिंदे सरांचं नाव घेतलं जातं, हे तुम्हाला मी वेगळं सांगायची गरज नाही आहे. त्यामुळं तुम्ही तयारी करत असाल तर तुम्ही नक्की, म्हणजे जर तुम्ही अजून आपला तलाठी फॅक्टरीचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला ही सिरीज किंवा आपण जी माहिती देतोय ती आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे मित्रांनो शेअर करण्याचा प्रयत्न करा. आता अजून आपल्याला काय समजून घ्यायचं आहे की याच्यामुळं काय होतं की तलाठी तर एकच दिवस गावामध्ये येतोय आणि तलाठी 15 दिवसातून एकदाच येतोय, त्यामुळं शेतकऱ्यांना चावडीच्या पायऱ्या किमान 4 वेळा तरी चढाव्या लागतात, त्यामुळं शेतकऱ्यांचं काम वाढलेलं आहे, त्यांची कामं वेळेवर होत नाही आहेत. आता जर जळगावची ही बातमी आहे तर तिथं जर बोलायचं झालं तर मंजूर पदं आहेत 659, सेवेत आहेत 593, पेसा क्षेत्रातल्या 23 आणि सेवेत तर 18 आणि त्यांनी 71 61 अशी ही त्यांनी रिक्त पदं सांगितलेली आहेत. मुद्दा हा आहे की आता याच्यातून काय बघायचं आहे, राज्याला सर्वाधिक महसूल देणाऱ्या तलाट्यांवरील भार कधी कमी होणार असा गहन प्रश्न निर्माण झालाय, त्यामुळे त्यांना ते लवकरात लवकर करावं लागणार आहे. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून अतिरिक्त असलेली ग्राम महसूल रिक्त अतिरिक्त नाही रिक्त असलेली ग्राम महसूल अधिकाऱ्यांची अर्थात तलाट्यांची 1700 पदं भरली जाणार आहेत. जे मी तुम्हाला वारंवार सांगतोय ही जवळपास 1700 पदं आहेत, ही नक्की आता भरली जातील आणि त्यासाठी शासनाच्या वतीनं प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना डिसेंबरपर्यंत आनंदाची बातमी मिळेल. जे आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहोत तर डिसेंबरपर्यंत ही जाहिरात येईल हे महसूल मंत्र्यांकडून सांगण्यात येत आहे. आता आपण आपल्या बाजूनं मागं पडायला नको. आपण वारंवार मागच्या एक वर्षापासून म्हणतोय जाहिरात कधी येणार, जाहिरात कधी येणार. ती जाहिरात आता डिसेंबरमध्ये येईल. अभ्यासामध्ये कमी पडू नका. तलाठी फॅक्टरी म्हणून आम्ही कुठं कमी पडणार नाही. परीक्षेसाठी जे जे आवश्यक असेल ते आमच्या वतीनं तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल. मग ते प्रत्येक विषयाचा परीक्षा केंद्रीय अभ्यास असेल, टेस्ट सिरीज असेल, रिव्हिजन सेशन्स असतील, यूट्यूबला लाईव्ह सेशन्स असतील, हे तलाठी फॅक्टरी या अंतर्गत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थांबूयात. धन्यवाद.